नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी गणेश काळे. लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची आनंदाची बातमी अशी आहे की कारण ज्या लाडक्या बहिणीचे पती किंवा वडील नसेल त्यांची ekyc कशी करायची भरपूर जणांना प्रश्न पडला होता, आता प्रश्न सुटलेला आहे. तर आता नवीन GR आलेला आहे, हा बघून, हा GR आहे महाराष्ट्र शासनाचा, बघून घ्या. तर ekyc कशी करायची या व्हिडिओमध्ये बघून घेणार आपण. ज्यांचे वडील किंवा पती नसेल त्यांची ekyc कशी करायची, तर अशा प्रकारे करायची बघून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही आमच्या युट्यूब चॅनल नवीन असाल तर लाडक्या बहिणींनो नक्की आमच्या चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण की आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्हाला या वेबसाईटवर यायचं आहे, लाडक्या बहिणीच्या ekyc वेबसाईटवर. या ekyc वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसेल. लिंकिंग करताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. तर आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तिथे अशा प्रकारे माहिती दिली, लाभार्थ्याचा आधार क्रमांक आणि तुमचा जो आधार क्रमांक लाडक्या बहिणीचा तो आधार क्रमांक हे टाकायचा आहे. त्याच्यानंतर आधार नंबर टाकून घेऊया. आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला कॅप्चर कोड येते, कॅप्चर कोड फिलअप करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मी सहमत आहे म्हणून OTP submit करायचा आहे. तर अशा प्रकारे OTP येईल. OTP आल्यानंतर तुम्हाला इथं जो 6 अंकीय नंबरचा OTP आहे तो OTP fill up करायचा आहे. OTP fill up करून घ्यायचा आहे पद्धतशीरपणे. OTP यायला थोडाफार टाईम होऊ शकतो. OTP आल्यानंतर तुम्हाला इथं OTP टाकायचा आहे. ते चाललं इंटरव्ह्यूवर Aadhaar number, mobile number link OTP पाठवला आहे. तर आपल्या इथं आला OTP, तो OTP save टाकायचा आहे इथं आणि सबमिट करायचा आहे. सबमिट झाल्यानंतर तुम्हाला जे पुढची प्रोसेस थोडी लॉग इन, तर तुम्हाला वडिलांचा आधार क्रमांक तुमचा आपल्याकडे नसेल तर आपल्याला इथपर्यंतच KYC करायची आहे, अर्धवट KYC करायची आहे. आणि जे बाकीचे डॉक्युमेंट आहेत ते अंगणवाडी सेवेकडे जमा करायचे, जसं मृत्यू प्रमाणपत्र वगैरे इतर काही. तर लाडक्या बहिणींना तुम्हाला अशा प्रकारे अर्धवट KYC करायची आहे आणि जे मृत्यू प्रमाणपत्र किंवा वडिलांचे किंवा पतीचे मृत्यू प्रमाणपत्र असेल ते अंगणवाडी सेवेकडे जमा करायचे. अशाच नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनल नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा. आता भेटूया नवीन व्हिडिओ नवीन जार घेऊन. धन्यवाद.